सात्विक आहार कशाला म्हणतात हे देवाने एका ओवीमध्ये सांगितलेलं आहे. अध्याय नंबर 25, ओवी नंबर 370. देव म्हणतात, पवित्र आणि हळुवार, सत्ववृद्धीशी हितकर, अप्रयासी प्राप्तिसाचार, सात्विक आहार या नाव. या ठिकाणी सुंदरसे शब्द देवाने या सात्विक आहाराला डिफाईन करण्यासाठी वापरलेले आहेत. आणि हे अत्यंत महत्त्वाचं का आहे, तर धर्मशास्त्र सांगतं की अन्न तैसे मन, हा सिद्धांत कोणालाही चुकलेला नाही. म्हणून जसं आपण आहार घेऊ तसे आपले विचार राहतात, जसं आपण अन्न खाऊ तसं आपलं मन तयार होतं. म्हणून सात्विक आहार खाल्लं तरच आपले विचार सात्विक राहतील, तरच आपलं मन शुद्ध होईल. म्हणून सात्विक आहार यासाठी पवित्र हा पहिला शब्द देवाने वापरलेला आहे. पवित्र म्हणजे नैसर्गिक, नॅचरल. फळं हे अत्यंत नैसर्गिक आहेत, त्याला कोणतीही प्रक्रिया करावी लागत नाही, म्हणून ते पवित्र आहे. तसंच ताजे, शिळं अन्न न खाता ताजं अन्न खावं. त्याचप्रमाणे पचनाला हलके, हळुवार म्हणजे पचनाला हलके. आता पचनाला हलके पदार्थामध्ये जे सहज पचतात, जसं भगर, साबुदाणा, कढी, फळं, हे सगळे पचनाला हलके पदार्थ आहेत. आणि सत्वगुण वृद्धी करणारे अन्न म्हणजे कोणते? देवाचा प्रसाद आपण खाल्ला तर नक्कीच आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग येते, सात्विकता येते. पण सत्वगुण वाढवणारे पदार्थांमध्ये मुख्यत्वे करून फळं, भाजीपाला, दूध, तूप, मध, धान्यामध्ये भात, गहू, डाळी, सुकामेवा आणि हे सुपाच्य अन्नपदार्थ आपण खाऊ शकता. आणि सात्विक आहाराचा उद्देश फक्त शरीराची पुष्टता नसून चित्ताची शुद्धी आणि मानसिक संतुलन साधण्यासाठी सात्विक आहार अत्यंत महत्त्वाचा आहे. जसं पुढचा शब्द वापरले, सुलभ प्राप्तीचे जास्त कष्ट न करता मिळणारं. कारण भीष्म पितामह महान चिरंजीवी होता, आजीवन ब्रह्मचारी होता, अष्टवसूंपैकी एक होता आणि इच्छा मरणाचं वरदान ज्याला होतं असा गंगा मातेचा पुत्र असूनसुद्धा आयुष्यभर कौरवांचं अन्न खाल्ल्याने द्रौपदी मातेचं वस्त्रहरण करताना त्यांना सुचलं नाही की त्यांनी ते थांबवावं. असा असतो अन्नाचा प्रभाव. म्हणून आपल्याला नित्य नियमाने आपल्या जेवणामध्ये सात्विक आहार असावा, मांसाहार कदापि करू नये, हे सर्वांना विनंती.